माझा परिसर माझी जबाबदारी या भावनेतून कसबा पेठेत स्वच्छ कसबा चळवळी अंतर्गत स्वच्छता व जनजागृती उपक्रम राबवण्यात आला. मानाचा चौथा श्री तुळशीबाग गणपती मंदिर परिसरात झालेल्या या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या उपक्रमात नितीन संजय पंडित व स्वप्नाली नितीन पंडित यांच्या पुढाकारातून मानाचा चौथा श्री तुळशीबाग महागणपती मंडळासह कसबा पेठेतील सार्वजनिक गणेश मंडळे व व्यापारी संघटनांनी सक्रिय सहभाग नोंदवला. परिसर स्वच्छ ठेवण्याबाबत नागरिकांमध्ये जनजागृती यावेळी करण्यात आली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या स्वच्छ भारत अभियानातून प्रेरणा घेऊन आणि कसबा मतदारसंघाचे आमदार हेमंत रासने यांच्या संकल्पनेतून स्वच्छ कसबा चळवळ सुरू करण्यात आली आहे. या चळवळीतून स्वच्छ, सुंदर व प्रामाणिक कसबा घडवण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला आहे. या उपक्रमाबाबत आमदार हेमंत रासने यांनी समाधान व्यक्त करत नागरिकांच्या सहभागाचे कौतुक केले. स्वच्छतेची चळवळ अधिक व्यापक व्हावी व ती घराघरात पोहोचावी असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
आज तुळशीबाग गणपती मंडळाच्या वतीने व या भागातील व्यापारी संघटनेच्या वतीने माझा परिसर माझी जबाबदारी हा स्वच्छ सुंदर विकसित कसब्याचा जो संकल्प मी आमदार म्हणून या मतदारसंघामध्ये केलेला आहे, त्याला तो संकल्प सिद्धीला जाण्याकरता अनेक गणेश मंडळ आणि व्यापारी संघटनेच्या वतीने त्याच्यात सहभागी होण्याचा हा यांनी ठरवलेला आहे. आणि या आजच्या कार्यक्रमाला नितीन पंडित व त्यांच्या सौ नितीन पंडित यांनी इंदोरपेक्षा कसबा स्वच्छ व्हावा या दृष्टिकोनातनं जी पावलं आपण टाकतोय त्या पावलावर पाऊल टाकण्याचा प्रयत्न आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून नितीन व त्यांच्या वहिनींनी.